नमस्कार मंडळी, मी रुचा आपणा सर्वांचे खमंग खानदेशीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या की खानदेश स्पेशल कळण्याची भाकरी आणि झणझणीत ठेच्याची रेसिपी दाखवा. तर आज तुम्हा सर्वांसाठी घेऊन आली आहे अगदी सुरुवातीपासून म्हणजे कळण्याच्या पिठाच्या दळणापासून तर टम्म फुगलेली भाकरी करेपर्यंत संपूर्ण व्हिडिओ. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. कळण्याची भाकरी करण्यासाठी आता सुरुवात करूया ती म्हणजे कळण्याच्या पिठापासून. त्यासाठी मी हा सेम भांडं जे मी दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये त्याच भांड्याने तीन भांडे ज्वारी घेतलेली आहे आणि एक भांडं भरून मी हे अख्खे काळे उडीद घेतलेले आहे. आपल्याकडे जर अख्खे काळे उडीद अवेलेबल नसतील तर आपण साधी आपली उडदाची काळ्या पाठीची डाळ सुद्धा या ठिकाणी घेऊ शकता. प्रमाण या ठिकाणी आपल्याला सारखेच ठेवायचे आहे. आता काळे उडीद आपण ज्वारीमध्ये घालून घेऊया आणि अगदी व्यवस्थितपणे सगळं मिक्स करून घेऊया. काळे उडीद आणि ज्वारीच्या मिश्रणापासून च्या पिठापासून ही भाकरी तयार होते. अतिशय चविष्ट आणि अतिशय पौष्टिक अशी ही भाकरी असते, खूप छान लागते. त्यामध्ये आता आपण थोडं जाड मीठ घालून घेणार आहोत. जाड मिठामुळे काय होते की भाकरीची चव खूप छान लागते, खूप चविष्ट अशी भाकरी आपली तयार होते. आपल्याकडे जर जाड मीठ अवेलेबल नसेल तर आपण या ठिकाणी आपली रोजच्या वापराचे साधे मीठ सुद्धा घेऊ शकता. चवीनुसार आपण आता मीठ टाकून घेतल्यानंतर सगळे अगदी व्यवस्थितपणे एकत्र करून घेऊया. त्यानंतर आता हे आपण गिरणीतून दळून आणणार आहोत. कळण्याच्या भाकरी बनवण्यासाठीचे कळण्याची पीठ आता आपण गिरणीतून दळून आणलेले आहे. आपण बघू शकता अगदी व्यवस्थित असे पीठ या ठिकाणी आपले दळून रेडी झालेले आहे. आता आपण चार कळण्याच्या भाकरींकरताचे पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी परातीमध्ये थोडे पीठ घेतलेले आहे, त्याचे चार भाग आपण करून घेणार आहोत. यामुळे काय होते की अंदाज येतो की आपण किती भाकरी या पिठामध्ये करू शकू. तर आपण या पिठाचे चार भाग करून घेतलेले आहे. साधारणतः मध्यम आकाराच्या छान पातळसर अशा भाकरी यामध्ये तयार होणार आहेत. एका बाजूला मी अंधण देण्यासाठी गरम पाणी करून घेतलेलं आहे. उकळतं पाणी आपल्याला अंधण देण्यासाठी लागणार आहे. अंधण दिल्यामुळे काय होते की छानपैकी मऊ भाकरी राहतात. अगदी सकाळी आपण जरी भाकरी केली असेल तर संध्याकाळपर्यंत ती मऊ राहते आणि खूप छान राहते. अगदी मऊसूत अशी छान नरम अशी भाकरी तयार होते. त्यामुळे मी या ठिकाणी गरम पाण्याचे अंधण देणार आहे. साधारणतः आपण ज्वारीची भाकरी करणार असाल किंवा कुठल्या इतर पिठाची कुठल्याची भाकरी करत असाल, बाजरीची करत असाल तर त्याला गरम पाण्याचे आंधण अवश्य द्या. त्यामुळे काय होईल की भाकरी छानपैकी मऊसूत अशी राहील, अगदी संध्याकाळपर्यंत सुद्धा ती छानपैकी मस्त राहील. आता साधारणतः एक ग्लास पाणी आपल्याला ह्या पिठामध्ये टाकून घ्यायचे आहे. थोडे थोडे टाकत जायचे आहे आणि अंदाज घेत घेत आपल्याला ते पिठाने पीठ व्यवस्थित उलथ्याच्या साहाय्याने खालून वरपर्यंत हलवत जायचे आहे. अगदी सगळेच आपल्याला गरम पाणी यामध्ये टाकायचे नाही आहे, थोडेफारच टाकायचे आहे. त्यासाठी साधारणतः एवढ्या पिठासाठी मी एक ग्लास त्याच्यामध्ये गरम पाणी टाकलेले आहे. आता व्यवस्थितपणे आपण हे सगळं व्यवस्थित हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया.
गरम पाण्याचे आंदण दिल्यानंतर भाकरी अगदी छानपैकी मऊसूत अशी छान होण्यासाठी आणि व्यवस्थितपणे थापली जाण्यासाठी आपण हे पीठ आता दहा मिनिटं झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण छानपैकी हिरव्यागार मिरच्यांचा ठेचा करून घेणार आहोत. खानदेशी पद्धतीचा झणझणीत ठेचा करण्यासाठी मी इथे घेतलेला आहे खानदेशामधल्या सुप्रसिद्ध असलेल्या मीडियम तिखट अशा जाड हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आठ या ठिकाणी मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. यांचा ठेचा खूप छान लागतो. खानदेशामध्ये ह्याच मिरच्याचा ठेचा बनवला जातो. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे सहा ते सात लसूण पाकळ्या. नेक्स्ट मी या ठिकाणी घेतलेल्या आहे सहा ते सात लसूण पाकळ्या. त्यानंतर घेतलेलं आहे जाड मीठ. जाड मिठाचा वापर केल्यामुळे ठेच्याला खूप छान अशी मस्त चव येते. आपल्याकडे उपलब्ध नसेल तर आपण या ठिकाणी साधे मीठ सुद्धा वापरू शकता. त्यानंतर मी घेतलेली आहे हिरवीगार छानपैकी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर. मिरच्या भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी एक लोखंडी तवा छानपैकी मध्यम आचेवर गरम करून घेतलेला आहे. त्यावर आता आपण मिरच्या टाकून घेणार आहोत. त्यासाठी आपण प्रत्येक मिरचीचं नाकं काढून घ्यायचं आहे. नाकं काढून काढून त्या मिरच्या छानपैकी तव्यावर सगळ्या टाकून घ्यायच्या आहे. व्यवस्थितपणे उलथ्या साहाय्याने खालून वरपर्यंत त्यांना हलवत हलवत आपल्याला चटका लागेपर्यंत त्यांना छानपैकी हलवत राहायचं आहे. आज या ठिकाणी आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. दोन मिनिटांनंतर आता आपण बघू शकता मिरच्यांना एका बाजूने चटके लागलेले आहे आणि आता आपण बोटाच्या सहाय्याने मिरच्या व्यवस्थितपणे उलटवून घ्यायच्या आहे. दुसऱ्या बाजूला सुद्धा आपण या पद्धतीनेच थोडं उलथ्या सहाय्याने दाबून दाबून या मिरच्यांना चटके लावून घ्यायचे आहे. मिरच्या थोडा जाड असल्या कारणामुळे याला उलथ्या सहाय्याने थोडंसं दाबावं लागतं, त्यामुळे ह्या मिरच्या अगदी व्यवस्थित शेकल्या जातात. त्यामुळे ह्या पद्धतीने आपल्याला या मिरच्या शेकून घ्यायच्या आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण बघू शकता मिरच्या अगदी दोघंही बाजूंनी व्यवस्थितपणे भाजल्या गेलेल्या आहे. आता यावर आपण एक चमचा तेल टाकून घेऊया. तेल टाकून घेतल्यामुळे मिरच्या अजून खूप टेस्टी लागतात आणि ठेचा तर खूपच छान होतो, मस्त लागतो. आपल्या मिरच्या या ठिकाणी तेल टाकून सुद्धा भाजून झालेल्या आहेत. आपण आता या मिरच्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ठेचा आता आपण ठेचून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे लाकडी बडगी घेतलेली आहे. खानदेशामध्ये अशा पद्धतीच्या लाकडी बडग्यांमध्ये ठेचा ठेचण्याची किंवा भरीत ठेचण्याची पद्धत आहे. ह्या खानदेशामध्ये अगदी सहज उपलब्ध असतात. आता त्यामध्ये आपण सर्वप्रथम लसूण पाकळ्या टाकून घेऊया आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे अगदी आपण छानपैकी लाकडी बडगीमध्ये ठेचून घेऊया. लसूण आणि मीठ व्यवस्थितपणे आता ठेचून रेडी झालेलं आहे. त्यामध्ये आता मगाशी भाजून घेतलेल्या मिरच्या आपण टाकून घेऊया आणि त्यासुद्धा व्यवस्थितपणे ठेचून घेऊया. हळूवारपणे त्यांना सुद्धा ठेचत जायचं आहे. मिरच्या अगदी व्यवस्थितपणे भाजल्या गेल्यामुळे अगदी व्यवस्थित मिरच्या आपल्या ठेचल्या जातात. अगदीही आपल्याला यांना बारीक करायचं नाही आहे, साधारणतः मीडियम असं आपण याला ठेवणार आहोत. हे बघा, मी दाखवलेल्या पद्धतीने आपल्याला आता हा ठेचा ठेचत जायचा आहे.
संपूर्ण ठेचा या ठिकाणी आपला ठेचून रेडी झालेला आहे. त्यामध्ये आता आपण छान बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर टाकून घेऊया. त्यामुळे ठेच्याला खूप छान हिरवागार असा रंग येतो आणि चव देखील खूप छान मस्त अशी स्वादिष्ट अशी तयार होते. आपला हिरवागार ठेचा आता थोड्याच वेळात तयार होणार आहे. आपला खानदेशी पद्धतीचा झणझणीत हिरवागार ठेचा या ठिकाणी रेडी झालेला आहे. आपण बघू शकता अगदी ओलसर असा ठेचा या ठिकाणी तयार झालेला आहे. जाड्या मिठाचा वापर केल्यामुळे हा ठेचा अगदी छान ओलसर असा तयार होतो, कोरडा पडत नाही, खूप छान तयार होतो. दुसरीकडे जे गरम पाण्याचं अंदाज घालून आपण पीठ भिजवून ठेवलेलं होतं ते आता आपलं रेडी झालेलं आहे भाकरी करण्यासाठी. एका बाजूला मी तवासुद्धा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. मस्त असा लोखंडी तवा आहे, त्याला थोडंसं तेलसुद्धा लावून घेतलेलं आहे जेणेकरून आपल्या भाकरी त्याला चिकटणार नाही आणि अगदी व्यवस्थित भाजल्या जातील. तो आता आपण लो फ्लेमवर छानपैकी असा तापवून घेतलेला आहे. आता आपण भाकरी करण्याकडे वळूया. त्यासाठी आता आपण थंड पाण्याचा हात लावून घेणार आहोत. अगदी थोडे थोडेच पाणी हाताने टाकून घ्यायचे आहे आणि छानपैकी असा गोळा कच करून घ्यायचा आहे आपल्या भाकरीचा. थोडे थोडे पाणी टाकत जायचे आहे आणि छानपैकी गोळा थोडा कुचकरत कुचकरत आपल्याला गोळा त्याचा बांधून घ्यायचा आहे. आता आपल्या या भाकरीच्या पिठाचा गोळा भिजवून रेडी झालेला आहे. आपण याचे चार भाग करून घेऊया आणि एक एक भाग आपण मळून मळून त्याची भाकरी तयार करून घेणार आहोत. चार भाग करून घेऊया. एक गोळा आपण यातून काढून घेतलेला आहे आणि आता पाण्याचा हात लावून आपण याला छानपैकी मळून घेऊया. त्यामुळे काय होते की भाकरी छानपैकी नरम राहण्यास मदत होते. आपण सकाळी जरी भाकरी केली तरी संध्याकाळपर्यंत ती अगदी छानपैकी नरम अशी राहते. त्यामुळे ही स्टेप करणे फार आवश्यक आहे. बघा या प्रकारे त्याचा उंडा करून घ्यायचा आहे आपल्याला आणि नंतर आपण भाकरी थापायला घेणार आहोत. आज मी तुम्हाला दोन पद्धतीने भाकरी कशी करायची ते दाखवणार आहे. पहिली म्हणजे थापाची पद्धत आणि दुसरी म्हणजे लाटाची पद्धत. आता आपण थापाची पद्धत बघणार आहोत. त्यासाठी मगाशी तयार करून घेतलेला उंडा मी घेतलेला आहे. खाली पोळपाटावर पीठ टाकलेलं आहे, ते सुद्धा कळण्याचंच पीठ आहे. आता आपण बघा बोटाच्या साहाय्याने ह्या भाकरीला थोडंसं अजून मोठं करून घेऊया. हे बघा बोटाच्या साहाय्याने आपण ह्याला मोठं करत आहोत. आता भाकरी ठेवून घ्यायची आहे आणि बघा समोरच्या चार बोटांच्या साहाय्याने व्यवस्थितपणे दाब देत देत बाहेरच्या बाजून दाब देत देत भाकरीला मोठं करत जायचं आहे. छान अशी पातळसर भाकरी आपली तयार होते. थोडं थोडं पिठाचा वापर या ठिकाणी आपण करू शकता. हे बघा अशा अशा पद्धतीने त्याला फिरवत फिरवत ती भाकरी आपण तयार करायची आहे. आपण भाकरी करण्याची जितकी प्रॅक्टिस कराल तितकी पातळसर अशी छान भाकरी आपल्याला थापता येते. हे बघा आता हाताच्या तळव्याच्या सहाय्याने आपण याची लेव्हल करून घेत आहोत. थोडी थोडी प्रेस करून घ्यायची आहे आणि एका लेव्हलमध्ये एकसारखी ही भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. हे बघा आपली भाकरी थापून आता रेडी झालेली आहे. बघा अतिशय पातळ अशी भाकरी आपली या ठिकाणी थापून रेडी झालेली आहे.
भाकरी मी अलगदपणे उचलून घेतलेली आहे. आता आपण जी थापत होतो ती बाजू आपल्याला तव्यावर खालच्या दिशेने घालून घ्यायची आहे आणि जी खालची बाजू आहे ती आपल्याला वर ठेवायची आहे. हे बघा, या पद्धतीने आपण तवा आधीच मीडियम फ्लेमवर गरम करून घेतलेला आहे. आता त्यावर आपण भाकरीसुद्धा घालून घेतलेली आहे. आता त्यावर आपण थंड पाणी व्यवस्थितपणे सगळ्या भाकऱ्या लावून घेणार आहोत. त्यामुळे काय होते की पोपडा बनण्यास मदत होते भाकरीला, छानपैकी पापुद्रा तयार होतो भाकरीला अशा पद्धतीने पाणी लावल्यामुळे. आता मीडियम फ्लेमवर एक मिनिट आपण ही भाकरी एका बाजूने शेकून घेणार आहोत. आता साधारणतः एक मिनिट झालेला आहे आणि आता भाकरीच्या वरचे जे पाणी आपण लावून घेतले ते सुकत चाललेले आहे. याचाच अर्थ आपली भाकरी खालच्या बाजूने आता या ठिकाणी झालेली आहे. आपण चेक करून बघूया. हे बघा, भाकरीच्या खालच्या दिशेला सुद्धा चटके लागलेले आहेत. याचाच अर्थ भाकरी दुसऱ्या बाजूने झालेली आहे. आता आपण ही भाकरी उलटवून घेणार आहोत. व्यवस्थितपणे हळूवारपणे या भाकरीला उलटवून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने गॅसची फ्लेम या ठिकाणी आता मी हाय केलेली आहे. साधारणतः दुसऱ्या बाजूला व्हायला थोडा वेळ लागतो, एक ते दोन मिनिट लागतात दुसरी बाजू आपल्याला होण्यासाठी. त्यामुळे थोडं याला आपण एक दोन मिनिटं होऊ द्यायचं आहे व्यवस्थितपणे. दोन मिनिटं झालेले आहेत. आता भाकरी आपण चेक करून बघूया. उलथ्या साहाय्याने आपण चेक करून बघूया. हे बघा, खालची बाजू थोडीशी आपल्याला क्रिस्पी आहे अशी जाणवत असते उलथ्या साहाय्याने. हे बघा, चटके लागलेले दिसत आहे. याचा अर्थ दुसरी बाजू सुद्धा या ठिकाणी आपली झालेली आहे. गॅसची फ्लेम या ठिकाणी आपण स्लो केलेली आहे. तवा दुसऱ्या बाजूला ठेवून ही भाकरी आता आपण गॅसच्या फ्लेमवर छानपैकी शेकून घेणार आहोत. त्यासाठी आता गॅसची फ्लेम आपण हाय केलेली आहे आणि त्यावर भाकरी ठेवून घेतलेली आहे. उलथ्या साहाय्याने आपण आता या भाकरीला सगळ्या बाजूंनी व्यवस्थितपणे शेकून घेणार आहोत. हे बघा, व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवलं त्या पद्धतीने आपल्याला भाकरी ही शेकून घ्यायची आहे. त्यामुळे भाकरी कच्ची राहत नाही आणि अगदी छानपैकी मस्त अशी तयार होते. छान खमंग आणि खरपूस अशी भाकरी आपली या ठिकाणी रेडी झालेली आहे. आपण बघू शकता, बघूनच आपल्या तोंडाला पाणी सुटेल अशी भाकरी आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. आता ही भाकरी आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता ही दुसरी भाकरी जी आहे, मग अशी जी भाकरी आपण केली त्याचा व्हिडिओ घ्यायचा मी विसरली आहे, त्याची पुढची प्रोसेस सुद्धा आहे. ही दुसरी भाकरी मी या ठिकाणी त्याच पद्धतीने तयार करून घेतलेली आहे. हे बघा, ही उलथ्या साहाय्याने आपण आता मधून हिला काढून घेत आहोत. याचा पोपडा आपल्याला या ठिकाणी वेगळा करायचा आहे. हे बघा, किती मस्त अशी भाकरी आपली या ठिकाणी लुसलुशीत अशी तयार झालेली दिसत आहे. त्यावर आता आपण शेंगदाणा तेल टाकून घेऊया. खानदेशामध्ये अशा पद्धतीने भाकरी केल्यानंतर गरम गरम भाकरीवर शेंगदाणा तेल टाकून घ्यायची पद्धत आहे. त्यामुळे काय होते की भाकरी भरपूर वेळ नरम राहण्यास मदत होते. हे बघा, या अशा पद्धतीने ते तेल पसरवून घ्यायचं आहे. आता आपण नेक्स्ट म्हणजे भाकरी बनवण्याची दुसरी पद्धत बघणार आहोत, ती म्हणजे लाटण्याची पद्धत. जशी आपण पोळी लाटतो त्या पद्धतीने आता आपण भाकरी सुद्धा लाटून घेणार आहोत. त्यासाठी आपण पिठाचा जो गोळा आहे तो पिठामध्ये आता बुडवून घेतलेला आहे, त्याला पीठ लावून घेतलेलं आहे आणि बोटा सहाय्याने आपण त्याला मोठं करून घेतलेलं आहे. आता त्यावर आपण लाटण्या सहाय्याने अलगदपणे जशी आपण पोळी लाटतो तशी काठाकाठाने ही भाकरी सुद्धा मोठी करत जायची आहे. पण हे काम अगदी आपल्याला अलगद करायचं आहे. ज्या पद्धतीने पोळीच्या पिठाला वाक असतो तसं भाकरीच्या पिठाला कमी वाक असतो, त्यामुळे हे काम जरा नाजूक पद्धतीने आपल्याला हँडल करायचं आहे. हळूहळू आपल्याला हे करत जायचं आहे आणि हळूवारपणेच भाकरी उचलून आपल्याला पुन्हा ती खाली ठेवून घ्यायची आहे.
हे बघा, अशा पद्धतीने आपण बघू शकता अगदी एकसारखी भाकरी आपल्या या ठिकाणी रेडी झालेली आहे आणि छानपैकी पातळसर अशी सुद्धा रेडी झालेली आहे. आता आपला तवा या ठिकाणी एका बाजूला गरम झालेला आहे. पुन्हा आपण त्याच पद्धतीने भाकरी टाकून घेतलेली आहे. सेम पद्धतीने आता आपण पाणी सुद्धा त्याला भाकरी लावून घेणार आहोत. हे बघा, आपण बघू शकता. आता आपण एका बाजूने ही भाकरी शेकून घेणार आहोत. साधारणतः एक मिनिट आपल्याला एका बाजूला भाकरी शेकायला लागतो. जी आपण थापून घेतली होती ती बाजू आपण खाली टाकलेली आहे आणि दुसरी बाजू जी होती खालची बाजू ती आपल्याला वर घ्यायची असते. नेहमी करता लक्षात ठेवायची आहे, भाकरी तवा टाकताना आपल्याला ही या पद्धतीनेच टाकायची आहे. तर आपण बघून घेऊया एक बाजू झालेली आहे का. भाकरीची आता एक बाजू ऑलमोस्ट झालेली आहे. आता आपण भाकरी उलटवून घेऊया. हे बघा, व्यवस्थितपणे झालेली आहे आपली एक बाजू. दुसरी बाजू व्हायला थोडासा वेळ लागतो, एक ते दोन मिनिट लागतील आपल्याला दुसरी बाजू व्हायला. साधारणतः दोन मिनिट झालेले आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा भाकरी झालेली आहे. आपण चेक करून बघूया. हे बघा, दुसऱ्या बाजूने सुद्धा भाकरी आपली रेडी झालेली आहे. आता मगाशी दाखवल्याप्रमाणे ही भाकरी सुद्धा आपण सेम पद्धतीने भाजून घेणार आहोत. गॅसच्या फ्लेमवर धरायची आहे. उलट साहाय्याने आपल्याला ही भाकरी व्यवस्थितपणे भाजून घ्यायची आहे. आपण बघू शकता भाकरी अगदी व्यवस्थितपणे फुगत आहे. आपण लाटून घेतलेली आहे तरी सुद्धा ही भाकरी अगदी व्यवस्थितपणे फुगत आहे. जे नवशिके आहेत, बॅचलर आहेत किंवा नवविवाहित बायका आहेत त्यांनी सुद्धा ही भाकरी या पद्धतीने ट्राय केली तर त्यांना सुद्धा ही भाकरी व्यवस्थितपणे जमणार आहे. हे बघा, मस्तपैकी आपण ताट वाढून या ठिकाणी रेडी झालेलो आहे. मस्तपैकी लोणचं, कांदा आणि गरमागरम भाकरी. ही भाकरी आता आपण छानपैकी अशी तिचा पोपडा आपण वेगळा करून घेणार आहोत. मस्त सुरूस अशी भाकरी आपली रेडी झालेली आहे. पाहूनच आपल्या तोंडाला पाणी सुटत आहे. हे बघा, अशा पद्धतीने याचा पोपडा आता आपण काढून घेतलेला आहे. त्यावर छानपैकी मस्तपैकी हिरवागार मस्त ठेचा, अगदी झणझणीत असा खानदेशी पद्धतीने बनवलेला, त्यावर मस्तपैकी शेंगदाणा तेल. आहा, काय मस्तपैकी छान असा चविष्ट असा बेत आपल्या या ठिकाणी रेडी झालेला आहे. तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि शेअर जरूर करा. माझ्या चॅनल Khamang Khandeshi नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन आणि मस्त रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया Khamang Khandeshi पुढील भागामध्ये. धन्यवाद.